बाकी सगळे बाहेर उभे असतात. पीटर सारख्या फेऱ्या मारत होता. आयुष आणि रुपाली पीटरला एका बाकावर बसायला सांगतात. हे बघ पीटर, बरा होईल तुझा मित्र, पण मला ना अजूनही प्रश्न पडलेत. ओंकार काव्याला कसं काय ओळखतो? कधी आयुषकडे तर कधी रुपालीकडे बघत पीटर हसू लागतो. दोघांचाही पुरता गोंधळ उडालेला होता. अरे असं हसतोस काय आता? साहेब, तुमची ही आतुरता, हे प्रेम, काव्यासाठीची तळमळ साठवून घेऊ द्या ना मला. खूप छान वाटतंय बघा. कुणाचा इतका जीव असू शकतो का कुणावर? हे बघून बरं वाटलं. आयुष मग त्याला प्लीज पुढे सांग ना असं म्हणतो. मला वाटतं दीड एक वर्ष झाली असतील या घटनेला. ओमकार आपल्या नवीन बुलेटवर पुण्याला चालला होता. तसं तो आपल्या धुंदीतच होता. कालच साखरपुडा उरकला होता ना त्याचा, त्यामुळे आनंद कुठे व्यक्त करू आणि कुठे नाही असं झालं होतं त्याला. पण बहुतेक नशिबात काहीतरी वेगळंच लिहिलेलं होतं. त्याच्या नशिबात माझं येणं लिहिलेलं होतं. आमची गाठ पडणं लिहिलेलंच होतं जणू. त्याच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आणि ॲक्सिडेंट खूप भयानक होता. त्याच्या डोक्याला जबरदस्त मार लागला होता. त्या ॲक्सिडेंटमध्ये ओमकार जवळजवळ गेल्यातच जमा होता. फक्त दिवस मोजण्याचं काम उरलं होतं आता. त्याचं हृदय कमकुवत झालं होतं आणि फक्त वीस टक्केच काम करत होतं. पण मग तुम्ही देव बनून त्याच्या आयुष्यात आलात आणि परत जीवदान मिळालं त्याला. आयुष आणि रुपाली त्याचं ऐकत एकमेकांकडे बघू लागले. त्यांनी ओंकारला पहिल्यांदाच पाहिलं होतं, मग त्याला जीवनदान देण्याचा प्रश्नच उरत नव्हता. तरी ते पीटर पुढे काय बोलतोय ते ऐकतात. काव्या, हो, काव्याचं तुम्ही हृदयदान केलं होतं ना, ते मॅच झालं होतं ओंकारला आणि ओंकार परत बरा झाला. तुम्ही काव्याच्या निर्णयाचा मान ठेवला नसता ना तर आज ओंकार जिवंत नसता. बोलता बोलता पीटरच्या डोळ्यात पाणी येतं. तसं आयुष आणि रुपाली धक्क्यात होते. म्हणजे ओंकारच्या शरीरात आता काव्याचं हृदय आहे? पीटर आपले डोळे पुसत हो म्हणतो. आयुषला विश्वासच बसत नव्हता. ज्या निर्णयाचा त्याने इतक्या प्रखरपणे विरोध केला होता त्या निर्णयाने आज एक जीव वाचवला होता. आयुष रुपालीकडे थक्क होऊन बघत होता. रुपालीच्या चेहऱ्यावर मात्र एक वेगळाच आनंद होता. आयुष उठून त्या रूमकडे जातो जिथे ओंकारवर उपचार सुरू होते. दार लावलेलं होतं, पण दारावर एक छोटी गोल काच होती ज्यातून ओंकार दिसत होता त्याला. आयुष स्तब्ध होऊन त्याच्याकडे बघत होता. ओंकार रॉन होता. ओंकार तीच व्यक्ती होती ज्याच्या रूपाने काव्या परत या जगात आली होती.
सगळं कळल्यानंतर आयुषचं हृदय धडधडू लागलं. ती अनामिक ओढ, ते वाटणं की काव्या परत येते. ओमकारने लिहिलेल्या त्या पुस्तकातलं प्रत्येक वाक्यन वाक्य, त्यात जी त्याला काव्या जाणवत होती, काव्याचा भास होत होता, तो खरा होता. काव्याचं हृदय परत धडधडत होतं. ते हृदय जे त्याच्यावर इतकं प्रेम करायचं. आयुष आपल्या विचारात होता जेव्हा रुपाली तिथे त्याच्या बाजूला येऊन थांबली. ती आयुषच्या हातात आपला हात देते आणि त्याच्या बोटात आपली बोटं अडकवते. तीही त्या काचेतून ओंकारकडेच बघत होती. आयुषच्या खांद्यावर डोकं ठेवून ती शांत त्याच्यासोबत असते. तिच्या आसवांनी आयुषचं शर्ट ओलं होतं. तेव्हा आयुषला जाणीव होते. तो रुपालीच्या डोक्यावर थोपटतो. त्याला माहिती होतं रुपाली देखील यावेळी त्याच भावनांमधनं जातीये. ते दोघंही काव्याला ओंकारच्या रूपाने समोर बघत होते. रुपाली आपले डोळे पुसून आयुषकडे बघत म्हणते, आयुष, या जन्मात आहे तोवर. बोलायला ती अडखळू लागते. आयुष, हम्म, ऐकतो ना मी, बोल तू. आयुष, सोबत आहोत तोपर्यंत, या देहात आहोत तोपर्यंत. आयुष तिच्याकडे बघतो. तो तिचंच वाक्य पूर्ण करत होता. रुपाली त्याच्याकडे बघत राहते. मला फक्त तुझ्यावर प्रेम करायचंय. मी परत तुला माझ्यावर रागवण्याचं एकही कारण नाही देणार रे Ayush. I love you Ayush. Rupali त्याला घट्ट मिठी मारते. आयुष देखील तिला आपल्या मिठीत भरून घेतो. मग म्हणतो, रूप्स, मी वचन देतो, यापुढे तुझ्यावर कधी कधी रुसणार नाही, चिडणार नाही, कधी अबोला नाही धरणार तुझ्याशी. तितक्यात तिथे किंजल आली. पीटरला बघून ती धावत त्याच्याजवळ येते. पीटर, काय झालं ओंकारला? पीटर तेव्हा आयुष आणि रुपालीकडे बघत असतो. त्यांचं आपापसातलं प्रेम बघून त्यालाही भरून येतं. आपले डोळे पुसत तो तिला समोर आयुष आणि रुपाली दाखवतो. किंजलला त्यांना बघून काय रिॲक्ट करावं तेच कळत नव्हतं. तिला त्यांना भेटून आनंद होतोय की दुःख होतोय याचीच जाणीव होत नव्हती तिला. अरे पण ओंकारला काय झालंय? पीटर तिला सावरत म्हणतो, डॉक्टर बघतोय त्याला, कळेल आता, ठीक आहे सगळं, काळजी नको करूस. डॉक्टरांची धावपळ सुरू होती. किंजल एका डॉक्टरला पकडून म्हणते, डॉक्टर, आज जे पेशंट आहेत ना ते ते कसे आहेत आता, ठीक तर आहेत ना?
तुम्ही कोण मॅडम पेशंटच्या? प्रश्न ऐकून किंजल शांत होते. नाही, पण पण पेशंट कसा आहे? हे बघा, पेशंटला नेमकं काय झालंय तेच कळत नाहीये. हार्टबीट वाढल्यात आणि ब्रेन ॲक्टिव्हिटीज बंद झाल्यात. आम्हाला काही कळत नाहीये हे असं का होतंय. आम्ही ब्रेन सर्जनला बोलावून घेतलंय. तेच सांगतील की ब्रेन का काम करत नाहीये. तुम्ही काळजी करू नका, सगळं ठीक होईल. डॉक्टरचं ते वाक्य ऐकून आयुष लगेच त्यांच्या समोर जातो आणि म्हणतो, डॉक्टर, मी बघू शकतो का पेशंटला प्लीज? मी एक न्यूरोसर्जन आहे. ते आयुषला आत घेऊन जातात. किंजलला घाबरलेली बघून रुपाली तिला जवळ घेते. ओंकार ठीक होईल ग, नको काळजी करूस. तिचे धीर देणारे शब्द ऐकून किंजलचा बांध सुटतो. ती तिच्या कुशीत शिरून खूप रडते, खूप रडते. रुपाली तिला बसवते आणि पीटरला पाणी आणायला सांगते. अगं अशी काय करतेस? ओंकार ठीक आहे बघ, आता आयुष गेलाय ना त्याला बघायला, सगळं ठीक करेल तो. किंजल थोडंसं पाणी पिते, हुंदके देत काहीतरी बोलायचा प्रयत्न करते. अरे शांत हो बघू तू. रुपाली तिच्या डोक्यावरनं हात फिरवत तिला शांत करायचा प्रयत्न करते. किंजलला आता काय वाटत असेल याचा तिला अंदाज होता. एका परक्या देशात ओंकार असा कोसळला. रुपाली तिला क्यू सारखंच बघत होती. आईच्या मायेने समजावून सांगत होती तिला. जरा वेळाने किंजल शांत होते. बरं वाटतंय का आता तुला? त्यावर किंजल मान हलवून हो असं म्हणते. काही खाल्लंयस का तू? नाही, नकोय मला, किंजल डोळे पुसत म्हणाली. ती रुपालीकडे बघत बसलेली असते. रुपाली तिला काय झालं असं विचारते. तसं किंजलच्या डोळ्यात परत पाणी येतं. खरंच काव्या किती लकी होती नाही? तिच्या आयुष्यात तिला तिला इतकं प्रेम करणारी माणसं मिळाली. हे ऐकून रुपाली शांत होते. ती स्वतःशीच हसते आणि म्हणते, <laughs> काव्याने आम्ही लकी होतो. ती आमच्यावर इतकं प्रेम करते, जाऊन सुद्धा भेटायला परत आली बघ ना. बोलता बोलता रुपालीच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या. किंजल तिच्याकडे बघून रडतानाही हसण्याचा प्रयत्न करते. <laughs> मी तुला ताई म्हणू शकते का? रुपाली मानेनेच हो म्हणते. मला एक प्रश्न पडलाय.
हं, बोल ना, विचार. म्हणजे म्हणजे बघ हा, मला ना अशी खूप उत्सुकता आहे. ओमकार बरा झाला ना तेव्हापासून, म्हणजे तो बरा झालाय खरा, पण मला तर खूप काहीतरी विचित्र वाटायचं. कधी म्हणायचा आयुष आयुष, कधी रुपाली रुपाली, आणि आणि मध्येच क्यू क्यू. माझा फार गोंधळ उडाला होता. म्हणजे त्याच्या आयुष्यात माझी जागा तर काही उरलेलीच नाहीये ना आता. अजूनही माहीत नाहीये मला की त्याच्या मनात माझ्यासाठी काही स्थान आहे की नाही. तिचा प्रश्न ऐकून रुपाली स्तब्ध होते. किंजलची भीती तिलाही कळते. तिच्या मनात तेच सुरू होतं जे तिच्या मनात काव्या आयुषच्या आयुष्यात परत आल्यावर सुरू झालं होतं. आपलं प्रेम आपलं आहे की नाही, त्याच्यावरचा आपला हक्क सुटत तर नाहीये ना? रुपाली तिला काहीच उत्तर देत नाही. ती स्वतःच्याच विचारांमध्ये हरवून जाते. काही वेळ शांत राहिल्यानंतर ती पीटरला आपल्या मनात सुरू असलेले प्रश्न विचारते. पीटर, तू आणि ओमकार खूप घनिष्ठ मित्र आहात का? आम्हाला इथे बोलवण्याचा हा कट रचलाय म्हणून विचारते. तसंही सरळ सरळ बोलावलं असतं तर आम्ही नसतो आलो का रे भेट तर आम्ही नसतो आलो का रे भेटायला? मित्र तो शब्द ऐकून <laughs> पीटर मोठ्याने हसू लागतो आणि किंजललाही हसू फुटलं. किंजलला असं हसताना बघून रुपालीला चांगलंच वाटतं. आपलं हसू आवरत पीटर पुढे म्हणतो, मी ना <laughs> आणि मित्र तोही ओंकारचा. पीटर हसतच होता. <laughs> तुम्हाला अजून एक धक्कादायक बातमी द्यायची आहे. मी ती व्यक्ती आहे ज्याच्या गाडीशी ओंकारची गाडी धडकली होती आणि त्या दिवशी तो ऍक्सिडेंट झाला होता. काय? रुपाली आता पुरती गोंधळली. तुमच्यामुळे त्याच्यावर इतकं बेतलं आणि तरी तुम्ही त्याच्यासोबत आहात, आणि नवल म्हणजे तरीही एकत्र असे कट रचताय? नाही नाही ताई, थांब, तुझा काहीतरी गोंधळ होतोय. किंजल न राहून मध्येच बोलली. कसला गोंधळ? अगं तुला माहितीये का पीटर आमच्याकडे येऊन काय काय गोंधळ घालून गेलाय? आयुषला पोलीस स्टेशनमध्ये काय नेलं, मला एकटं भेटायला काय बोलवलं? ताई ताई ताई, एक मिनिट जरा ऐकून घेशील का? रुपालीचा राग बघून पीटर तिथनं निघून गेला. किंजल म्हणाली, त्याने असं प्रेमापोटी केलंय ताई. प्रेमापोटी? कुणाच्या? ओंकारच्या? तुझ्या आणि आयुषच्या. काय? रुपाली आता उठून उभीच राहिली. किंजल तिला आपण हॉस्पिटलमध्ये आहोत याची आठवण करून देत शांत करून खाली बसवते.
खरं तर ताई, तो ॲक्सिडेंट जो होता ना, त्यात कुणाचीच चूक नव्हती. ओंकारचीही नव्हती आणि पीटरचीही नव्हती. पीटरलाही त्या दिवशी खूप लागलेलं. ओंकारच्या गाडीच्या मागे एक ट्रक येत होता आणि जेव्हा ओंकार आणि पीटरच्या गाड्या धडकल्या ना, तेव्हा एक क्षणभर त्या ट्रकवाल्या काकांना काय होतंय ते कळलंच नाही. पीटर ट्रकच्या विंडशील्डवर फेकला गेला आणि विंडशील्ड फुटून त्याच्या काचा त्याच्या शरीरात रुतल्या, काही डोळ्यातही गेल्या. हॉस्पिटलला आणेपर्यंत त्याच्या डोळ्यांना इतक्या इजा झाल्या होत्या की त्यांना बरं करणं डॉक्टरांच्या हातातच नव्हतं. तेव्हा तुला माहितीये पीटरला कुणी वाचवलं? रुपाली तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघते. काव्याने. पीटरला काव्याचे डोळे दिलेत. रुपालीला तर आता चक्कर येणंच बाकी होतं. ओमकार आणि पीटर आजूबाजूलाच होते आयसीयू मध्ये, अंडर ऑब्झर्वेशन. दोघेही सारखे रुपाली आणि आयुष यांचीच नावं घ्यायचे. शेवटी डॉक्टरांना न राहून सांगावं लागलं की काव्याचे अवयव दान केलेत आणि ह्या तिच्या घरातल्या व्यक्ती आहेत. पण ते अवयव कोणी दान केलेत हे खरं तर सांगायचं नसतं, कोणाचे अवयव आहेत म्हणून. ओंकारला या सगळ्या भावना वेगळ्याच वाटत होत्या. म्हणजे म्हणजे तू तू विचार कर ना, त्याला एका स्त्रीबद्दलच्या प्रेमभावना समजत असतील, पण आयुष एका मुलासाठी ज्या भावना मनात जन्म घेत होत्या त्या कळेनाशा होत्या. किंजल पुढे बरंच काही बडबडत होती, पण रुपालीचं लक्ष आता पीटरकडे होतं. तिला आता सगळ्या गोष्टींची जाणीव होऊ लागली. का त्याचे डोळे नेहमी तिला त्रास द्यायचे, त्यांच्यामध्ये ज्या भावना होत्या त्या तिला का आपल्याशा वाटायच्या, इतक्या की ती त्यांच्याकडे ओढत चालली होती. आणि ते तिला पडणारं स्वप्न, त्यात दिसणारे ते डोळे, आत्ता तिला सगळं काही समजू लागलं होतं. तुला माहितीये ताई, किंजल रुपालीला काही सांगताना तिचा हात हातात घेत म्हणाली. रुपाली रुपालीचं त्यामुळे तिच्याकडे लक्ष गेलं. ओंकारचा असा गोंधळ उडालेला होता ना, म्हणून त्याने त्याला जेव्हा ते आठवायचं ते सगळं सगळं एका वहीत लिहायला सुरुवात केली आणि मग बघता बघता हे पुस्तक तयार झालं. पण तुमच्यापर्यंत हे पुस्तक कसं पोहोचवायचं हा मोठा प्रश्न होता. मग पीटर आणि ओंकारने त्या इन्शुरन्स पॉलिसीच्या बहाण्याने पीटरला तुमच्या आयुष्यात आणलं. ओ अच्छा, रुपाली म्हणाली. मग किंजल म्हणाली, खरं म्हणजे ताई, आयुषला त्या पोलिसांमुळे कोणतंच संकट आलं नसतं.
का ग, असं कसं म्हणतेस तू? रुपालीने विचारलं. कारण पॉलिसीत तर तिचे बाबा नॉमिनी होते ना, आणि पैसे देखील त्यांनीच घेतले होते. पण ओमकार म्हणजे काव्याला सारखी तीच काळजी होती. काही झालं आणि तिच्या चुकीमुळे तिचे बाबा अडकले तर? म्हणून मग ओंकार आणि पीटरनी आयुषला टार्गेट केलं आणि त्यांना खात्री होती आयुष या सगळ्यातनं हे सिद्ध करेल की काव्याच्या बाबांनी काहीही घोळ केलेला नव्हता. आणि झालंही तसंच. रुपाली आता शून्यात गेली होती. काव्याच्या शेवटच्या दिवसात तिला कोणत्या गोष्टीची काळजी लागली होती हे तिच्या आता लक्षात आलं. कसंही असलं तरी ते तिचे बाबा होते. पण आता आयुषने उपाय शोधून काढला होता. काहीही झालं तरी ते आता सुरक्षित होते. त्या विचारांनी रुपाली मनोमन सुखावली, पण न कळतच तिच्या डोळ्यात पाणी देखील आलं. इकडे I C U रूममध्ये आयुष ओमकारला चेक करतो. हार्टचं फंक्शन वाढल्यामुळे ब्रेनला रक्तपुरवठा जास्त झाला होता, जे ब्रेन हँडल करू शकलं नव्हतं. आयुषला त्याचं कारणही जाणवलं. तो ओंकारच्या बाजूला जाऊन बसतो. तिथल्या डॉक्टरकडे बघत म्हणतो, सर, मला पेशंटसोबत थोडा वेळ एकांत मिळेल का? सगळे डॉक्टर्स मग रूममधनं बाहेर जातात. मग आयुष आपल्या मोबाईलवर त्याचं एक आवडतं गाणं लावतो, जे तो नेहमी काव्यासाठी गुणगुणायचा.
If I had to live my life without you near me, the days would all be empty. The nights would seem so long.
Ayush तिथे बराच वेळ बसून राहतो. ओंकारचा हात हातात घेऊन तो म्हणतो, इतकं कसं प्रेम केलंस ग काव्या माझ्यावर? मला माहितीये तू माझ्या भावना समजू शकतेस, मला ऐकू शकतेस. कसं जमतं तुला? जाऊन सुद्धा परत आलीयस ना माझ्यासाठी, मला बघायला. खरं सांगतोय, नको ग काळजी करूस माझी इतकी. ठीक आहे, मी जगणं शिकतोय तुझ्याशिवाय. आयुष आपले अश्रू आवरत पुढे म्हणतो, मला असं समोर बघून इतकी एक्सायटेड झालीस ना, किती जोरात धडधडतंय ते हृदय. <laughs> कूल डाऊन डिअर, मी नेहमी तुझ्यासोबतच असणार आहे, आत्ता, उद्या आणि नेहमी. माझा श्वास आहे तोपर्यंत नेहमी राहीन तुझ्यासोबत. प्लीज नॉर्मल हो. आयुष ओंकारच्या हाताला घर्षण करत म्हणाला. त्याचं शरीर आता गारठू लागलं होतं. तो बाकी डॉक्टर्सना बोलावून घेतो आणि तिथून बाहेर निघतो. कुणाशी काहीच बोलत नाही. रुपाली त्याच्या मागे मागे धावते. तो एक टॅक्सी करतो. रुपाली देखील त्याच्यासोबत टॅक्सीत बसते. आयुष, आयुष, अरे काय झालं?
आयुष तिच्याशी काहीच बोलत नाही. तो बस खिडकीतून बाहेर बघत बसला होता. अंधार पडला होता आता. रुपालीने देखील काही न बोलायचं ठरवलं. फक्त त्याच्यासोबत शांत बसून राहते ती. काही वेळाने टॅक्सी थांबते. आयुष उतरतो तशी रुपाली देखील खाली उतरते. टॉवर ब्रिजला आले होते ते. सर्वत्र लाइटिंग्स लावल्या होत्या. प्रसन्न वातावरण होतं. पण त्यांच्या मनाची अवस्था अगदी विरुद्ध होती. गार वारं सुटलं होतं. आयुष त्यांच्यासाठी तिकीटं काढून आणतो. त्यांना जायला वेळ होता. रुपाली एका ठिकाणी बसून असते. आयुष देखील एका कोपऱ्यात जाऊन उभा राहतो. काही क्षणातच रुपाली आपल्या विचारांमध्ये मग्न होते. तिला स्वतःपेक्षा आता आयुषची जास्त चिंता लागली होती. तो भावना बोलून दाखवत नव्हता. त्याला आज आत्ता काय वाटतंय, काय चाललंय त्याच्या मनात, काव्याची उणीव कशी भरून काढायची, तिने स्वतः काय केलं पाहिजे, सगळा गोंधळच सुरू होता. आजूबाजूला लोकांची गर्दी झाली होती, पण मनात मात्र शांतता पसरली होती. आयुष काहीच का बोलत नव्हता तिच्याशी, प्रश्न पडला होता तिला. काही वेळाने तिला धक्का लागतो कोणाचा तरी आणि ती आपल्या विचारांच्या तंद्रीतून बाहेर येते. समोर बघते तर सगळी गर्दी कमी झाली होती. बहुधा ब्रिज बंद होण्याची वेळ आली होती. ती आयुषला शोधते. तो समोर त्या कोपऱ्यात नव्हता. रुपाली घाबरली. बापरे, या अनोळखी देशात आपण हरवलो की काय? आता कसं शोधायचं आयुषला? एकाच वेळेला कितीतरी प्रश्न डोकावू लागले तिच्या मनात. मग तिचं लक्ष ब्रिजवर जातं. तिला आयुष दिसतो वरून खाली पाण्यात बघताना. त्या अंधारात त्याला काय दिसत असेल तिकडे? आयुष पण ना, जीव घेतो कधी कधी. स्वतःशी बोलतच ती त्याच्याकडे जाऊ लागते. ती त्याला हाका मारते, पण तो काही ओ देत नाही. तिला जास्तच घाबरायला होतं. ती पटपट पावलं उचलते. त्याच्या जवळ पोहोचते तशी त्याला घाबरून बिलगून बडबडू लागते. आयुष, किती घाबरले होते मी आता. काय झालंय तुला? बोलत का नाहीयेस रे? ए बोल ना रे, प्लीज बोल माझ्याशी काहीतरी. आयुष. आयुष तिच्या डोळ्यात बघतो. काही क्षण तसाच बघत राहतो आणि मग म्हणतो, रूप्स, प्रेम करतेस माझ्यावर? रुपालीला आता काय बोलावं तेच समजेना. आयुष, अरे काय झालं? असं का बोलतोयस? करते ना रे प्रेम तुझ्यावर.
किती प्रेम करतेस? आयुष, प्रेम असं मोजून दाखवता येतं का रे? मेल्यावर माझ्यासाठी परत येशील ना भेटायला? आयुष त्या पाण्यात बघत म्हणाला. काय? रुपाली त्याचं वाक्य ऐकून दचकलीच. आयुष, चल बघू इथून. मी येईल हा रूप्स, मी तुला भेटायला नक्की येईल. आयुष चल ना, मला भीती वाटते रे, चल ना इथून. नाही नाही, सांग ना रूप्स, प्रेम करतेस माझ्यावर? रुपाली कपाळाला हात मारून घेते. हे आयुष, तू असं पिल्यासारखं काय बरळतोयस रे? शुद्धीत आहेस ना तू? आणि आणि असं का वागतोयस? हे कसले रे प्रश्न? तुझा तुझा विश्वास नाहीये का माझ्यावर, माझ्या प्रेमावर? का विचारतोयस असं मग? सांग ना, प्रेम करतेस माझ्यावर? मग एक काम कर माझ्यासाठी. आयुष म्हणतो. सगळं करेल रे, पण तू आधी इथून चल. नाही नाही, काम इथेच करायचंय ना डिअर. अरे कोणतं काम? रुपाली भुवया उंचावत म्हणाली. उडी मारायची आहे. काय? हो, खा, खा, खाली खाली उडी मारायची, त्या त्या पाण्यात. आयुष! रुपाली त्याला ओरडते. चल ना इथून, चल म्हणते ना. बघ <laughs> बघ, तू प्रेम नाही करत माझ्यावर. <laughs> तू प्रेम नाही करत माझ्यावर. अरे आयुष, मी तुझ्यावर प्रेम करते रे, पण मी असला बावळटपणा नाही करणार माझं प्रेम सिद्ध करायला. अरे तुझ्यावर जितकं प्रेम करते तितकंच मुलांवर पण करते ना मी. मला इथून उडी मारायला भीती नाही वाटत आहे, कळलं? पण मी गेल्यावर आपल्या मुलांचं काय? ए, तुझ्या जागी आता इथे काव्य असती ना, तर तर तिने काहीही विचार न करता, कोणताच प्रश्न न विचारता इथून उडी मारली असती. फक्त मी मी सांगतोय म्हणून. अरे असं काय बोलतोयस आयुष, मी उडी मारू शकते. अच्छा अच्छा, मग मार ना उडी, मार. ए ए आयुष, तू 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 मला चॅलेंज करू नकोस हा. रुपाली तावा तावात म्हणाली. चल चल, आपण दोघंही उडी मारूया. काय? अरे पण का? ए आयुष, तू ठीक आहेस ना? असं का वागतोयस रे? बघूया ना काय होतं उडी मारल्यावर. चल चल, तू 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 आणि मी एकत्र. हा हा, जे व्हायचंय ना ते ते एकत्रच होईल. चल एकत्र उडी मारूया, चल. असं म्हणतच आयुष उडी मारण्यासाठी पुढे सरसावला.